वायव्य मुंबईत जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी, गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी पश्चिम, अंधेरी पूर्व हे विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात. गेल्या विधानसभा निवडणुकीत सहापैकी तीन मतदारसंघात भाजपाला तर तीन मतदारसंघात शिवसेनेला यश मिळालं होतं. मात्र शिवसेनेतल्या फुटीनंतर इथली समीकरणं बदलली आहेत. या पार्श्वभूमीवर झालेल्या लोकसभा निवडणुकीत तीन मतदारसंघात महायुतीला तर तीन मतदारसंघात महाविकास आघाडीला मताधिक्य मिळालं होतं. या विधानसभा निवडणुकीत जोगेश्वरी पूर्व मतदारसंघात शिवसेनेच्या मनीषा वायकर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनंत नर आमनेसामने आहेत. दिंडोशीमध्ये शिवसेनेचे संजय निरुपम विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुनील प्रभू विरुद्ध मनसेचे भास्कर परब अशी लढत आहे. गोरेगावमध्ये भाजपाच्या विद्या ठाकूर आणि शिवसेना उबाठा पक्षाचे समीर देसाई अशी लढत आहे. वर्सोवा मतदारसंघात भाजपाच्या भारती लव्हेकर विरुद्ध शिवसेना उबाठा पक्षाचे हरुण खान अशी लढत आहे. अंधेरी पश्चिममध्ये भाजपाचे अमित साटम आणि काँग्रेसचे अशोक जाधव तर अंधेरी पूर्व मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ऋतुजा लटके आणि शिवसेनेचे मुरजी पटेल आमनेसामने आहेत.
चावरे सर, आपण पाहिलं की शिवसेनेतल्या फुटीनंतर.
गुरुदत्त